ॐ एतत्ते वदनं सौम्यं लोचनत्रयभूषितं पातु नो सर्वभूतेभ्यः कात्यायनी नमोऽस्तु ते. ज्वालाकरालमत्युग्रम् अशेषासुरसूदनं त्रिशूलं पातु नो भीतेर्भद्रकाली नमोऽस्तु ते. गहन आनंद चिंतन ग्रंथातील हिंदी भाषेतील पत्रांच्या अनुवादाचा पाठ करीत आहे. पत्र संख्या छप्पन. प्रिय, तुझे तीन मेचे पत्र इथे एकवीस मेला पोहोचले. मला असे वाटते की जर तुला संन्यास जीवन व्यतीत करण्याची इच्छा आहे तर पुणे येथील सारदा मठात पत्र लिहून तसेच त्यांच्याशी तिथे जाऊनही बोलू शकतेस की त्यांचे काय म्हणणे आहे ते. जर तुझी हीच इच्छा आहे आणि जर ते तुला सारदा मठात योगदान देण्यास योग्य समजतील तर ईश्वराजवळ खूप प्रार्थना कर की तू आजीवन पवित्र राहून चराचर व्याप्त आपल्या इष्टदेवतेची आराधना करावीस, तसेच मोठ्यांच्या म्हणण्याचे अनुसरण करून जीवन व्यापन करू शकावेस. हे पत्र वाचून तू काय निर्णय घेतलास? सारदा मठात पत्र लिहिले आहेस का? तिथे गेली होतीस की नाही? ते मला लिही. नंतर मी तुला पत्र लिहेन. मी तुझ्या कल्याणासाठी श्री श्री ठाकूर तसेच श्री श्री माताजींची निरंतर प्रार्थना करीत असतो. तुझा सतत शुभाकांक्षी स्वामी gahanananda. ॐ शांती शांती शांतिः. हरि ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.